तर आज आहे रविवार आणि हे मी सुक्कं चिकन केलंय.
हा, असं आहे का?
अजून शिजतंय हे.
तुझ्या आईला त्या टीचरला तरी कळेल का मग? टीचरला कळेल मध्ये लिहिलंस का ह्याच्यामध्ये लिहिलंस?
आणि भाकरी चालले करायच्या. इथं मटण शिजलंय, भात झालाय.
एक तू ह्याच्यातली.
आणि तेच केलेलं झाकण लाव, माझ्या पण लक्षात राहीना झालं. प्रोजेक्ट चाललाय काढायचा, घाई गडबड चालली, शाळेत जायचंय. कुठे गेलाय? काहीच गावत नाही पटापटा. छोटासाच प्रोजेक्ट आहे, पण किती करायला लागते त्याच्यासाठी पण. कलर द्या, हे द्या, रस्त्याचा ग्रे कलर द्या. अरे बापरे, माणूस थकतंय काय करून करून. घरातली कामं राहतात बाजूला. गरम कसलं होते कृतिका, फॅन तरी लावा बघ. सापडनच काय, खोडलं पण कुठे गेलं? मगाचं तर हरवलं, नवीनच काढलंय. अजून नावं लिहायची होती. इथं पांढरा कलर कसा द्यायचा आता? काय ग याला काय म्हणतात? कच्ची सडक. मग कच्ची सडकला ह्याच कलर देते थोडासा, असा फेंट कलर देते, म्हणजे कच्ची सडक.
कच्ची सडक.
आणि काय एक हरी रेल्वेचं काय, त्याला बी ग्रे कलरच आहे. तर मी मार्केटमधून आली, म्हणजे कृतिकाला सोडून मार्केटमधून भाजी घेऊन आली, <clears throat> कारण आज आहे ना मी भोगी करणार आहे. असं चेहरा दिसतोय माझा एकदम काळा काळा. तर भोगी करणार आहे आणि उद्या ते नाही का व्हिडिओ घेतात ती घेणार आहे उद्या, कारण मी म्हणजे मला करायची नव्हती, प्रॉब्लेम आला होता त्याच्यामुळं. तर मी सगळं सामान घेऊन आली, कारण ठेवत नाहीत ना, बोलतात सुकणाचं ठेवत नाहीत, सगळं करावं लागतं. तर उद्या रथसप्तमी ना, म्हणून मी आज <clears throat> शेंगसोला भाकरी बाजरीची, मसाले भात संध्याकाळी करणार आहे. तर मी सगळं घेऊन आले. तर ही मी वाटण आणलं आहे, त्याच्यामध्ये इथे ना पावटा आणि काय हे नाही का हरभरा, ते पण घेऊन आली मी.
त्याच्यात मिरच्या आहे त्याच्यात. हे टोमॅटो आणि ही शेंगसोलीची भाजी. मी भाजी घेऊन आली. <clears throat> आणि ही निपूर मेहंदी एक आणली मी. ही निपूर मेहंदी आणि ही शेहनाज मेहंदी केसाला लावायला. आणि हे वंशाचं सामान आणले मी, थोडंसंच आणले कारण घरात शिल्लक होतं ना तेच वापरणार आहे. आणि हे जे कमी पडत होतं ना ते घेऊन आले. हळद होती घरात, म्हणजे मी डीमार्टमधनं आणलेली. आणि हे कुंकुमी आणले, दुकानातून आणले हे सगळं सामान. <clears throat> आणि ते पानं पण खाऊची आणलेत. तर हे मला आता आज भोगी करायची आणि उद्या संक्रांत हे काय विडे घ्यायचेत, बायकांना बोलून सगळं करणार आहे उद्या. 2 वाजले यायला घरी, आल्यावर जेवली आणि दही आणि साखर घेतली खायला. तर गोड खाऊशी वाटलं. माझा चेहरा अजिबात चांगला नाही दिसत. अजून मला आयब्रो करायला पण जायचं. तर लय थकल्यासारखं झालं मला. अजून कपडे पण राहिलेत माझे धुवायचे, कपडे धुवायचे तर लादी पुसायची, अजून पसारा आवरायचा, भांडी किचन करून गेलेली मी, बरंच राहिलं आहे माझं काम.
की तरह मेरे पापा जी के यहाँ से, पर एक दिन उन्हीं की तरह अपने पैरों पर खड़ा होना है।
चहा झालाय का बघ की चहा. चहा गाळ.
हो.
अजून किती नीट करायचं, अजून वाटाणा नीट करायचा आहे, हरभरा नीट करायचा आहे. माझा तर हातच दुखायला लागला. ते गाजर ही चिरायचे, लई काम आहे. पटकन लवकर स्वयंपाक करायला लागला आपल्याला. जरा वेळ पिलू लाग मला, मला पण जरा माझा हात दुखते आधी.
और उस वेपन पर मैं कल्याण का ब्लड लगा दूंगा।
देवाला निवड दाखवते भाकरी करायला. तर मी शेंगसोल्याची भाजी केली आहे. मी वाटाणा, पावटा, हरभरा आणि हे शेंग टाकली असली आणि मसाला, कांदा, टोमॅटो आणि काय मी लसूण, आलं आणि मिरचीची पेस्ट करून टाकली आहे. त्याच्यामध्ये मी चिकन मसाला, लाल तिखट, चटणी, मीठ टाकले. शिजवताना टाकलेलं होतं मीठ. अजून त्याच्यामध्ये कारळ टाकायचं होतं. काही कारळ मी आहे ना बारीक केलेत, ते दिसतंय का नाही काय माहिती व्हिडिओमध्ये. आणि मी आता हे टाकते.
मला लय वास आवडतो ह्या कारळ्याचा, पण हे आत्ता ये वेगळाच येतोय खरं तर, खाता नाही लागत चांगला. अजून शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. मसाले भात इकडं चाललाय करायचा. दोन्ही पण गॅस चालू आहेत. अजून भाकरी करायच्या आहेत बाजरीच्या. मी सगळं म्हणजे तयार करून घेतलंय सगळं. गाजर पण टाकले, गाजर पण घेतलं. आणि ते ना शेंगदाण्याचं कूट टाकणार शेंगसोल्यामध्ये, जास्त नाही टाकायचा, थोडासाच टाकलाय. जरा लयच माझी गडबडात चालली. आणि कोथिंबीर टाकणार आहे वरनं. अजून भात शिजायचा आहे. आता कोथिंबीर टाकते, अशी छान वाटते मला असं वरून. हे नाही ना, हे काही कटर आहे ना, हे नाही ना छान बारीक होते, त्यानेच मी टाकले. बघू सर साईडला हो जरा मागं. मस्त वास येते. आता मसाले भात करते. म्हणजे फुल गॅस आहे का नाही, मला वाटतं इकडे ठेवायला लागेल वाटतं मला. ठेवते इकडं खाली. आता हा परत गॅस चालणार नाही बघा. आता आत्ता बंद केला गरम गरम. मला वाटलंच आता, म्हटलं पटकन करावं पटापटा, तर जास्तच वेळ लागतो. काय गरम गरम नाही चालत. मिरच्या टाकल्यात फक्त, मी लाल तिखट नाही टाकणार. बारीक आणि बारीक पण केले नाहीत मिक्सरवर. अरे बापरे, गडबडीत असं होतं. तर शेंगसोलीची भाजी झाली आत्ता. मसाले भात लावलाय. अजून बाजरीच्या भाकरी करायच्यात मला, <clears throat> थोड्या वेळानं करणार आहे. आणि पसारा तुम्हाला दाखवते, एवढा पसारा पडला होता. आणि म्हणजे नीट केलेलं सगळं ते मला अजून आवरायचं आहे. उद्या बायकांना बोलवायचे. लय काम आहे मला उद्या, तर लय पसारा आहे आज.
भात कधी होते, भाकरी करायच्या ती. उद्या मी उपवास धरणार आहे. उद्यापासून मी खरं तर मंगळवार धरणार आहे. माझा मंगळवार मोडला ते मला असं म्हणजे पौर्णिमा पण होती माझी खरं तर. आवाज कमी कर सर्वज्ञ, आवाज कमी कर. उद्यापासून मी मंगळवार धरणार रोज, म्हणजे जो दर मंगळवार येतो तो धरणार आहे. कारण मी आधी पौर्णिमा धरत होती, नंतर ना ती माझ्या लक्षातच राहायची नाही, कॅलेंडरात बघायचीच नाही. पण ठरवले आता मंगळवार पकडते, कारण आपण आपली एवढी कुलस्वामिनी तर उपवास तर पाहिजे ना आपला. माझा एक पण खरं तर उपवास नाही. माझी संकट चतुर्थी पण मोडली आणि अंगारकी चतुर्थी कधी येते ती वाट बघते, मला उपवास धरायचा आहे त्याचा पण. भात झाला का नाही? हे का नाही?
दिव्याच्या मम्मीला जरा जास्तच दे, ती घेत ना त्या.